Hi, welcome to my channel. आज आपण वाटाणा आणि पनीरची टिक्की कशी करणार आहे ते बघणार आहोत. त्यासाठी मी अर्धा वाटी वाटाणे घेतले होते, ते मिक्सरला बारीक करून घ्यायचे. त्याच्यानंतर थोडंसं पनीर घेतलं होतं, पनीर खिसून घ्यायचं. तुम्ही बघू शकता पनीर खिसलेलं आहे. त्याच्यामध्ये मी ते आपण प्युरी बनवली होती वाटाण्याची मिक्सरला, ते ॲड करायची. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकलेले, एक चमचा लाल तिखट टाकलेलं आहे, धना पावडर टाकायची अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरा पावडर टाकायची, थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि ते पूर्ण एक थोडासा ओवा टाकायचा आणि ते एकत्र करून घ्यायचं. ते एकत्र केल्यानंतर मग पोळी बनवायची आपली. त्या पोळीमध्ये मिश्रण तुम्ही बघू शकता अशा प्रकारे स्प्रेड करायचं आणि त्याचा रोल बनवून घ्यायचा. रोल बनवल्यानंतर त्याचा टिक्की शेपमध्ये तुम्ही बघू शकता असं कट करून घ्यायचं. तुम्हाला जेवढी साईज हवी आहे तशा प्रकारे तुम्ही कट करू शकता. असं कट करायचं टिक्कीच्या शेपमध्ये आणि टिक्की बनवून घ्यायच्या आणि थोडंसं तव्यावर तेल टाकून फ्राय करून घ्यायच्या. बघू शकता. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.